नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दिव्यांग विद्यार्थी यांना किती वर्षाला शिष्यवृत्ती मिळते आणि कोणत्या वर्षी मिळते आणि त्यासाठी कुठे जावं लागते, काय करावं लागते या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, दिव्यांग विद्यार्थी म्हणजे एक शारीरिक किंवा मानसिक असलेला विद्यार्थी ज्यांना शासनाकडून शिक्षण, शिष्यवृत्ती, सवलती आणि इतर अनेक मॅट्रिकसाठी उपलब्ध केलेल्या विशेष घटक आहेत. त्यामध्ये बरेचसे दिव्यांग बांधव असे आहेत की आतापर्यंत त्यांना शिष्यवृत्ती कशी भरायची आणि हा फॉर्म कुठे द्यायचा हेच माहिती नाही, त्यामुळे मी हा विशेष करून व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिले स्टार्ट करणार आहोत की जे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांगत्व असेल किंवा चाळीस टक्के आहे आणि चाळीस टक्केच्या खालचे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना याच्यामध्ये लाभ घेता येत नाही मित्रांनो. त्यामुळे विशेष करून आपला जर आपल्या शिष्यवृत्ती जर घ्यायची असेल आणि तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के दिव्यांग प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे U D I D card असणं आवश्यक आहे, ते सुद्धा अपडेट लेटेस्ट म्हणलं चालू वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस म्हणलं. जर तुमच्याकडे जुनं कार्ड असेल, त्याला तुम्ही अपडेट केलं नसेल, त्याच्यावर तुमचा आधार नंबर नसेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर नसेल, ईमेल I D नसेल, तर मित्रांनो तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार नाही. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं U D I D card जे आहे ते अपडेट करावं लागेल. त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती भरावं लागेल आणि त्यानंतर जेव्हा अपडेट होईल त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, त्याच्यावर तुम्हाला तुमचा मेल I D, तुमचा मोबाईल नंबर सक्सेसफुल झाला म्हणून तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतरच तुम्ही शिष्यवृत्तीच्या मागं लागावं. सर्वात पहिले पाहिजे आपल्याला U D I D card. तर चला मित्रांनो, आता कोणत्या वर्षी किती शिष्यवृत्ती भेटते आपण त्याची त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. केंद्र आणि राज्य सरकार दिव्यांग विद्यार्थ्यांना मॅट्रिक म्हणजेच नववी आणि दहावीसाठी दोन हजार रुपये देतात आणि त्याचा समाज कल्याण इथे आपण अर्ज करू शकतो. आता समाज कल्याणचा जो विभाग आहे त्याच्यामध्ये डिवायडेशन झालं आहे. आता आपल्याकडं दिव्यांग सक्षमीकरण केंद्र हे समाज कल्याणला झालं आहे. तर हे झालं नववी दहावीमध्ये दोन हजार ते चार हजार रुपये आपल्याला वार्षिक दिव्यांग बांधवांना मिळतात. अजून त्याच्यामध्ये भरपूर आहे, काही गोष्टी मला माहीत नसल्यामुळे मी समोर स्क्रीनवर लावून ठेवलेल्या आहेत. तरी तुम्ही सुद्धा मी जे सांगतो त्याचा व्यवस्थित फॉलोअप घ्या आणि तुम्हाला जर कळालं नाही तर तुम्ही दिव्यांग सक्षमीकरण केंद्र तुमच्या जिल्ह्याला आहे तिथे जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. मित्रांनो, लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कोणती साईट आहे त्याच्यामध्ये त्या साईटला जाऊन आपण ऑनलाईन करू शकतो ते सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये माहिती मी देणार आहे मित्रांनो. तर आता आपण पुढे जाऊया. परीक्षा सवलत, जसे की परीक्षेला आपण जातो तर परीक्षेच्या वेळेस आपल्याला येण्या जाण्याचा भत्ता दिला जातो मित्रांनो दिव्यांग बांधवांसाठी. दहावी बारावीच्या परीक्षेत दिव्यांग विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण आणि उत्तर पत्रिकेसाठी विशेष संकेतन कोड मिळतात. जर तुम्हाला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते सुद्धा तुमच्या परीक्षेच्या अगोदर दिव्यांग सक्षमीकरण केंद्रामध्ये सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला एक रायटर तिथं दिला जातो आणि त्याची फीज जी आहे ती सुद्धा दिव्यांग सक्षी सक्षमीकरण केंद्राकडून तुम्हाला प्राप्त होते मित्रांनो. आता दुसरा विषय आहे समावेश शिक्षण. सामान्य शाळेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अनु अनुकूल वातावरण तयार करणे आणि त्यासाठी विशेष व्यवस्था करणे. जसं की आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये जर शिकत असेल, दिव्यांग असेल, तर त्याच्यासाठी एक विशेष वातावरण आणि विशेष त्याच्यासाठी एक शिक्षक दिव्यांग सक्षमीकरण केंद्राकडून नेमणूक केला जातो मित्रांनो. जसं की तुम्हाला जर समजा शाळेत शिकायचं आहे, परंतु तुम्हाला कोणी जसं की तुम्हाला अपमानित केले जाते, तुम्हाला स्वतः वाईट वाटतं की मी दिव्यांग आहे म्हणून मी त्या मुलांमध्ये शिकू शकत नाही, तर असे बरेचसे विद्यार्थी आहेत त्याच्यामुळे ते घरीच राहतात, ते येत नाहीत. त्यांच्यासाठी दिव्यांग सक्षमीकरण केंद्र असेल आणि जुनं पद्धत जी आहे आपली त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना जिल्हा परिषद, ज्याच्यामध्ये समाज कल्याण विभाग होता, त्यांच्यामार्फत सुद्धा दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष शिक्षक लोकांची निवड केलेली आहे. जर तुम्हाला तसं घरपोच शिक्षण करायचं असेल तर तसा तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आणि त्या अर्जाद्वारे ज्यावेळेस तुमचा अर्ज मंजूर होईल त्यावेळेस तुमच्या घरी शिक्षक येतील आणि तुमचे दिव्यांग जे लाभार्थी असतील त्यांना दिवसभराचं शिक्षण ते देतील. तर मित्रांनो, याच्यासाठी आवश्यक जे पात्रता आणि आवश्यक जे कागदपत्र आहे ते तुम्हाला मी आता सांगतो. दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती घेण्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र ते सुद्धा चाळीस टक्के आणि चाळीस टक्क्याच्या वर शंभर टक्केपर्यंत सुद्धा चालत आहे. Aadhaar card, U D I D card, त्यानंतर राशन कार्ड, बी पी एलमध्ये असेल तर बी पी एल, अंत्योदयमध्ये असेल तर अंत्योदय, आणि दोन्ही एकच आहे, बी पी एल अंत्योदय दोन्ही एकच आहे. जर हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला एक साईट तर स्क्रीनवर देतोच, परंतु तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या दिव्यांग सक्षमीकरण केंद्रामध्ये ऑफलाईनमध्ये सुद्धा अर्ज करू शकता आणि तिथून तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या शाळेतून शिक्षण घेताय त्या शाळेतून सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट जर दिले, तुमचा बोनाफाईड आणि तुमचा दिव्यांग प्रमाणपत्र, U D I D card, ration card आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे जर तुम्ही दिलं तुमच्या शाळेमध्ये तर शाळेमधूनच तुमच्या शिष्यवृत्तीचं ऑनलाईन केलं जातं आहे आणि तिथून दिव्यांग सक्षमीकरण केंद्राला जाईल आणि तिथून तुमच्या अकाउंटला दरवर्षी शिष्यवृत्ती पडेल मित्रांनो. तर चला, तुम्हाला याच्यामध्ये काही जर अजून विचारपूस करायची असेल मला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आणि मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी आता बरेचसे काही बोगस व्हिडिओसुद्धा येऊ लागलेत, कारण की आता दिव्यांग बांधवांवरती जास्त स्कोप चाललाय आणि माझे व्हिडिओ बघून तर अनेक लोक दिव्यांगासाठी इंस्टाग्रामवर असेल, इकडं असेल, बोगस व्हिडिओ बनवण्याचं काम चालू केलं. त्यामुळं अशा लोकांपासून सावध राहा. आणि आपण दिव्यांग बांधवांसाठी अनेक कामं केलेत, पाठीमागं तुम्हाला फोटोसुद्धा दिसत असेल, हे तर काहीच नाही, हे खूप थोडेफार फोटो लावलेत, परंतु माझ्याकडे नऊ हजार फोटो असे आहेत की त्या पूर्ण दिव्यांग बांधवांसाठीच काम केलेलं आहे मी. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये दोन हजार नऊ ते आजपर्यंत दिव्यांग बांधवांसाठी मी पूर्ण माझा वेळ घातलेला आहे आणि ते सुद्धा बच्चू भाऊंसोबत. माझा नेता जो आहे तो आज मी माझ्या ऑफिसमध्ये आहे आणि कायम माझ्या ऑफिसमध्ये राहील आणि माझ्या हृदयात राहील. दिव्यांग बांधवांसाठी आपण कायम लढत राहणार, नवनवीन योजनेची माहिती तुम्हाला देत राहणार. तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण कधी कोणती योजना येईल आणि मी त्याची व्हिडिओ बनवून टाकल हे माहीत नाही. त्यामुळं तुम्हाला अपडेट असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.